नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांकडे गणपतींचे आगमन झाले आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने सजावट केली आहे, तसेच आम्हीसुद्धा केली. तर बघा, इकडे आमच्या घरची सगळी सासरची मंडळी जी आहेत, जसे की दीर आहे, माझे सासरे आहेत, वेदिकाचे पप्पा आहेत, ते सगळे मिळून छान डेकोरेशन करतायत आणि सगळं करतायत सासूबाईंच्या घरी. तर आहे ना, इकडे यांनी टेबल वगैरे काढले आणि तो स्वच्छ धुवून पुसून आणि त्यानंतर जर ठेवायचा आहे. तर हा जो छत आहे तो त्यांनी आजच जाऊन आणला. म्हणजे आज म्हणजे गणपती बसवतो आहे आपण त्या दिवशी सगळं एका दिवसात सगळं ॲडजस्ट केलं. त्या साईजच्या पाईप वगैरे किंवा जे छत आहे बनवण्याचंसुद्धा काही डेकोरेशनचं जे साहित्य लागतं ते सुद्धा. तर आज इकडनं वेदिका आणि वेदिकाचे पप्पा गेले तिकडं सातारला आणि त्यानंतर त्यांनी हे चालू केलं. तर बघा, लेकरांची मज्जा मस्ती वेगळीच असती. आता हे छान छत बनवत आहेत, तर त्या मस्त मस्ती करतायत, खेळतायत आणि त्यांना छान वाटते, म्हणजे काहीतरी वेगळं हे बघून त्यांना छान वाटते. तर इथे टेबल वगैरे यांनी ठेवून दिला आहे आणि छान असं स्वस्तिकसुद्धा काढले, तांदळाचं काढले. आणि हो, आमच्याकडे दोन गणपती असणार आहेत. दोन गणपती कशासाठी? तर गेल्या वर्षी मी प्रेग्नेंट होते, त्यामुळे जो गणपती असतो तो विसर्जन करायचा नसतो. म्हणजे कुठलीही घरातली स्त्री प्रेग्नेंट असली तर तो जो गणपती असतो तो तसाच ठेवायचा असतो. दुसऱ्या वर्षी तो आणि ह्या वर्षी जो नवीन घेतो तो गणपती मिळून विसर्जन करायचा असतो. याच्यासाठी आमच्याकडे दोन गणपती बसणार आहेत. तर बघा, इकडे यांनी छान रास काढून घेतली. पूजेच्या साहित्यामध्ये पानाचा विडा असेल, त्यासोबत सुपारी असेल, हळकुंड असेल आणि आपण जे काही फळं वगैरे आणतो जसं की ॲपल, डाळिंब, केळी, ह्या सगळ्या वस्तू आपण आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो. आता बाप्पाच्या नैवेद्यासाठी पहिल्याच दिवशी मोदक किंवा लाडू, पेढा काहीही ठेवू शकतो, कारण की आपल्या गणपती बाप्पाला जो नैवेद्य आवडतो तो असतो गोडाचाच. त्यामुळे सगळं काही छान थाटामाटात केलं जातं. तर बघा, इकडे भाऊजींनी मस्त टोपी वगैरे घातली आणि त्यानंतर त्यांचं चाललं आहे की हार वगैरे कसं लावायचं, त्यांचं सजावटीचं काम चालू आहे आणि यांचं मात्र स्वस्तिक वगैरे बनवायचं चाललं आहे आणि वेदिका आणि तनू मात्र मध्ये मध्ये करतायत. बघा ह्यांची दंगामस्ती, हार वगैरे घेऊन छान असं खेळणं चालू आहे. आता हा जो गणपती आहे ना, हा गणपती आहे गेल्या वर्षीचा आणि अजून एक गणपती आहे. गेल्या वर्षीचा गणपती थोडा मोठाच होता आणि या वर्षीचा गणपती त्याच्यापेक्षा जरा छोटा आणला आहे, कारण की दोन दोन गणपती होत आहेत ना म्हणून. तर बघा मस्तपैकी. आणि हे जे झेंडूच्या माळे दिसत आहेत, मी डेकोरेशन व्हिडिओमध्ये दाखवले होते, तर त्याच आहेत ह्या. अतिशय छान वाटतात आणि आपण जेव्हा ओरिजिनल आणतो ना तेव्हा त्या फक्त 1 ते 2 दिवस टिकून राहतात. मात्र आपल्याला जर का एक 4-5 दिवस किंवा गणपती विसर्जन होईपर्यंत 11 दिवस 9 दिवससाठी पाहिजे असेल तर हेच उपयोगी, म्हणजे छान दिसतात आणि टिकवूनही जशाला तसं राहतात. नंतर दुसऱ्या वर्षी आपण धुवूनसुद्धा याला वापरू शकतो, असं याचं आहे. तर रूम छोटीशी आहे, त्यामुळे ॲडजस्ट करायला थोडंसं हे होतं आहे, परंतु हरकत नाही. काही दिवसांसाठीच आपल्याकडे बाप्पा आहेत, त्यामुळे सगळं काही मॅनेज होतं आहे. तर बघू शकता गणपती बाप्पाचं आगमन होते, त्याच्यासाठी सगळं फॅमिली उत्साही आहे आणि सासरची मंडळी सणानिमित्त का होईना एकत्र जमले, त्याचा आनंद आहे. तर आमच्या घरात गणपती गेल्या 3 वर्षापासून बसतोय. म्हणजे मागच्या वर्षी इथे नव्हता, तिथेच होता आणि पहिल्या वर्षी जो होता ते इथे माझ्यापाशी बसवला होता. पण या वर्षी मात्र भाऊजींनी तिकडेच बसवायला सांगितलं, त्याच्यामुळे तिकडे बसवला आहे सासूबाईंच्या इथेच. तर बघा किती छान स्वस्तिक वाटते आणि असं स्वस्तिक लाल रंगाचं ब्लाऊज पीस असल्यावर किती प्रसन्न प्रसन्न वाटते. आता हा जो आमचा डेकोरेशनचा एरिया आहे तर तुम्ही बघू शकता, जो छताचा वरचा जो पॉईंट असतो तो आहे हा, आणि लायटिंग वगैरे लावल्यात, त्याच्यामुळं यामध्ये एक वेगळी शाईन आणि एक वेगळी चमक येते आणि छान वाटतं हे सगळं. गणपती बाप्पांना तरी काय पाहिजे, थोडंसं त्यांचं काहीतरी सेवा झाली पाहिजे. हरळ आघाडा, त्यासोबत त्यांचे आवडीचे जे पदार्थ असतात ते, आणि मनोभावे जेव्हा आपण भक्ती करतो त्यावेळेस त्यांचा आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी असतो. तर हा आहे माझा भाऊ, तोही थोडीफार मदत करतोय, लागेल तसं काही ना काही मध्ये मध्ये करतोय, आणून देतोय, असं त्याचं चाललंय. आणि नेमका तो आला वेगळ्या कारणासाठी, पण इथे मात्र गणपतीच्या उत्साहात तो सुद्धा भागीदार आहे, असं काहीच आहे. आणि इथे आमचे सासरे बसलेत, म्हणजे बाबा, तर त्यांचंसुद्धा मदत चालू आहे. म्हणजे सगळेजण काही ना काही काही ना काही करतात. अगदी वेदिका तनूसुद्धा त्यांचंसुद्धा काही ना काही काही ना काही चालू आहे. आता यांचं काहीतरी दोरे बनवायचं काम चालू आहे, बघतायत माळी वगैरे काय आहेत ते. आता गणपती बाप्पा 2 आहेत ना, मग दोघांनाही सेम असायला हवं, किंवा सेम जरी नसलं तर दोघांनाही आपले अलंकार असायला हवेत, याच्यासाठी चाललं यांचं. आता बघा इथे आमचा गणपती बाप्पा घरी आला, टू व्हीलरवर आणला होता, त्याच्यामुळे काही वाजत गाजत असं काही नाही, परंतु आपले ज्या म्हणी आहेत किंवा आपण जो म्हणतो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ह्या आवाजात आपण गणपती बाप्पांचं जे आगमन आहे ते केलेलं आहे. आता त्यांना त्यांच्या जागेवर ठेवून दिले, बघू शकता.
भाऊजींचं चाललंय त्यांना वस्त्र वगैरे काय असेल ते घालण्याचं. हा जो आहे गणपती छोटावाला तो आत्ता नवीन आणलेला आहे आणि हा जो मोठा आहे तो गेल्या वर्षीचा आहे.
मोरया मोरया मी बाळ ताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अपराध माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
आता यावर्षी दोन्हीही विसर्जन केले जातील. हे देवा, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर प्लीज मला माफ कर आणि तुमचं बाळ म्हणून माझ्या चुका तुमच्या पदरात घ्या, असा या श्लोकचा असा अर्थ होतो. त्याचसोबत आपण जेव्हा एखादी पूजा करतो त्यावेळेस सगळ्यात अगोदर पूजतो तो म्हणजे गणपती बाप्पा. आता इथे आरती चालू आहे संध्याकाळची आणि आरतीलाचा मान जो आहे तो आमच्या भावाला मिळाला आहे, माझ्या छोट्या छोट्या भावाला तो करतोय. तर बघा, रिद्धी सिद्धी गणपतींच्या पत्नी आहेत म्हणून त्यांच्या नावाच्या सुद्धा सुपाऱ्या ठेवल्या जातात. तर असं आहे. आणि गणपती बाप्पाला जे प्रथम स्थान म्हणजे आपण कुठलीही पूजा करतो त्यावेळेस सगळ्यात अगोदर पूजन केलं जातं ते गणपती बाप्पाचं. अगदी मूर्ती जरी नसेल तरी आपण सुपारी ठेवून गणपती बाप्पाचं नामस्मरण पूजा करू शकतो. तर असं असतं. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर तनू, निकिता इकडे आहेत, आत्या, बाबा आणि इथे वेदिका, त्याचसोबत तनूसुद्धा आहे इकडे आणि बापू, राजूभाऊजी आणि वेदिकाचे पप्पा दिसणार नाहीत कारण की त्यांच्याकडे कॅमेरा आहे. असे आरती चालली आणि ही आरती जी आहे त्यांनी तुम्हाला आवाज नाही येणार आहे कारण की त्यांनी मोबाईलवरती आरती लावली होती, यूट्यूबला लावून दिली होती, त्याच्यामुळे इथे जो त्याचा आवाज आहे तो मी एकदम झिरो करून टाकला आहे, म्हणजे तुम्हाला आवाज काहीच येणार नाही आरतीचा. आपण हक्काने अरे तुरे बोलू शकतो तो एकमेव देव म्हणजे गणपती बाप्पा. गणपती बाप्पाला तू तू काय केलंस, तू जेवलास का, खाल्लंस का, पिल्लस का असं नाहीत म्हणत की तुम्ही खाल्लं का, तुम्ही जेवलात का, तुम्हाला नैवेद्य काय दाखवू, असं नसतं. गणपतीला गणपतीनं गणपती असं बोललं जातं, कारण की एकमेव असा देव आहे की त्यांना हक्काने आपण असं अरेतुरेसुद्धा बोलू शकतो. हे देवा काय केलंस असं काहीतरी म्हणजे बोलू शकतो, असं असतं. त्यामुळे गणपती बाप्पांची सेवा जेवढं घडणं, आपला गणपती आहे, आपलाच आहे, ह्या अख्खा हक्काने आपण त्यांना बोलू शकतो, असं हे गणपतीचं आहे. आणि ते एवढे बुद्धीचे देवता आहेत की गणपती अथर्व शीर्ष आपण जर का नेहमी दररोज ऐकत आलो किंवा संकष्टी चतुर्थी असेल किंवा मंगळवार गणपती बाप्पांचा आवडता दिवस असेल, त्या दिवशी जरी आपण हे सगळं गणपती अथर्व शीर्ष पॉवरफुल शक्ती आहे, खरं तर ज्ञान मिळतं त्यातून. आपली जी लहान मुलं आहेत त्यांच्यावरती चांगले संस्कारही घडतात. त्यामुळे गणपती अथर्व शीर्ष ऐकणं तेवढंच गरजेचं आहे. त्याचसोबत गणपती बाप्पांचं नामस्मरणही करणं तेवढंच गरजेचं आहे. कारण की ते एकमेव असे आहेत की ते एकदम फास्ट सगळं आपल्याला जेवढं ज्ञान घेता येईल तेवढं ज्ञान ते देण्याचं काम करतात. तर आरती वगैरे झाली, त्यानंतर यांचं चाललं आहे अक्षदा काय टाकायचं दोघी बहिणी बहिणींचं. आणि इथे येऊन निकिताने नमस्कार केला, या तनूने, वेदिकाने, ननूने, सगळ्या फॅमिलीने नमस्कार केला, फक्त मी आणि गोलू सोडून, कारण की आम्ही तिथे नव्हतो. आता आम्हीही लवकरच जाऊ. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच गणपती विसर्जनाचे व्हिडिओ किंवा आणखी इतर टॉपिकविषयी जे व्हिडिओ असतात ते तुम्हाला बघायला मिळतील. तर आमच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. आमचा आहे, माझा आहे, तुमचा आहे, हक्काचा सगळ्यांचाच आहे. त्यामुळे कशीही मूर्ती असली, मोठी असो छोटी असो, आहेत तर ते बाप्पाच आणि श्रद्धा तेवढीच महत्त्वाची असते. चला तर मग बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. यानंतर जे काही आहे, गणपतीची आरती झाल्याच्या नंतर लेकरांचा डान्स वगैरे हे सगळं काही चालू होतं आणि सगळ्यांचं आवरायचंही चालू होतं. ननू आणि ननूचे पप्पा डान्स करतायत. एवढा उशीर झाला आहे तरीही वेदिकाच्या डोक्याची टोपी काय निघाना, कारण की इकडनं जाताना ते लावून गेली होती आणि त्यानंतर तिने काही मला वाटतं टोपी काढलीच नाही का काय काय माहिती. छान अशी घेते हातात आणि डेकोरेशन एकदम छान वाटते, एकदम साधं सिंपल, जास्त काही फुलाच्या माळी नव्हत्या, फक्त 5 होत्या, पण त्यातूनसुद्धा हे मॅनेज असं झालं. तर पुढे जागा थोडीशी शिल्लक ठेवली म्हणजे जेणेकरून आपल्याला नमस्कार वगैरे करता येईल किंवा आरतीसुद्धा छान करता येईल. याच्यासाठी कमी जागेमध्ये छान असे ॲडजस्ट झाले, छान वाटतं. गणपती बाप्पांचं आगमन हे प्रत्येकाच्या घरोघरी झाले. कुणाकडे 1.5 दिवसाचा, कुणाकडे 3 दिवसाचा, 5, 7, 9 किंवा 11 इतक्या दिवसापर्यंत गणपती बाप्पांचं जे आगमन आहे ते झालेलं आहे. आता इकडे यानंतर वेदिका आणि वेदिकाचे पप्पा गणपती बाप्पांना नमस्कार करून यांचं काहीतरी बहुतेक फोटो वगैरे काढायचं चाललेलं असावं, तर हे चालले. आणि छान टोपी वगैरे घातली, कारण की तो मान आहे, आपल्या हिंदू धर्मातील परंपरा आहे. आपण ज्यावेळेस एखादी पूजा किंवा काय करत असतो त्यावेळेस डोक्यावर टोपी असणं खूप गरजेचं असतं. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाती पार.